नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज योगायोगाने शनिवारी चाललेली रंगपंचमी आणि या रंगपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या रंग बहुरंगी शुभेच्छा. रंगपंचमी म्हटलं की साहजिकचपणे आपल्याला नाशिकची एक परंपरा आठवते, रहाडी आठवतात, अगदी नैसर्गिक रंगांपासून आता येणाऱ्या अगदी स्टेडफास्ट रंगांपर्यंतचे रंग सगळे आठवतात आणि आपल्या लहानपणातल्या, आपल्या बालपणीतल्या रंग रंगपंचमीच्या आठवणी आठवतात. या सगळ्याबाबत बोलायला आणि त्याच्याहून थोडंसं पलीकडे जायला आपण आज या कट्ट्यावर आमंत्रित केलंय नाशिकचे प्रसिद्ध वक्ते, समीक्षक, प्रकाशक, संपादक स्वानंद बेदरकर यांना.
नमस्कार.
स्वानंदजी नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं रंगपंचमीच्या, तुम्हालाही शुभेच्छा. जसं मी म्हटलं की नाशिक आणि रंगपंचमी म्हटलं की आम्ही नाशिककर असं म्हणतो की नाही नाही रंगपंचमी म्हणजे आमचाच सण आहे बुवा, आणि मग आमची रहाड, मग आमचं ते त्या रहाडीभोवतीचं सगळं रंगपंचमीचं वावरणं, तर या सगळ्यात एक नाशिककराला खूप आनंद असतो नाही का.
आमचाच सण आहे. हो, खरंच आहे.
आणि आता तर आपण म्हणतोय की ही रहाड सापडली, तिथे रहाड सापडली, तर या रहाडीचं काय आहे म्हणजे मला वाटतं बहुसाऱ्या श्रोत्यांना आपण सांगूयात की नाशिकची रहाड काय आहे.
मला नाशिकबद्दल कुणी काही विचारलं ना की फार आनंद होतो.
हो.
याचं कारण असं की नाशिक हे खूप वेगवेगळ्या रंगांनी नटलेलं आणि आपल्या सौंदर्यानं महाराष्ट्रामध्ये एक नवा स्वतःचा म्हणून अस्तित्व उभं केलेलं असं शहर आहे. आणि मग त्याचे वेगवेगळे पार्ट आपण पाहायला गेलो तर त्याच्यात रंगपंचमी आणि रहाड जसं तुम्ही म्हणालात तसं. तर साधारणपणे पेशवे काळापासून ही रहाड परंपरा आहे आणि नाशिकमध्ये जवळजवळ सोळा रहाडी होत्या असं म्हटलं जातं.
बरोबर. बरं.
आणि मग त्या काळाच्या ओघात आता आपण चार किंवा पाच इथपर्यंत येऊन थांबलो आहोत.
हो.
आणि रहाड हे म्हणजे या शब्दाचं पण मला फार कुतूहल वाटलं होतं की जसं मी मोठा झालो आणि मग नाशिकला रहाड आहे, नाशिकला रहाड आहे म्हणजे काय आहे हे मला कळेना.
बर. काय आहे?
म्हणजे रहाट माहिती होतं, पण मग हे रहाड काय आहे असं जेव्हा शोधायला गेलो तेव्हा कळलं की हे तसं जुनं नाशिक म्हणजे कुस्तीगिरांचं, पैलवानांचं असं ती सगळी वस्ती असलेलं गाव.
हो. ड काय आहे?
आणि ते ज्यावेळी आपली पैलवानकी किंवा कुस्तीगिरी करण्यासाठी म्हणून ते जे सगळे आखाडे वगैरे असायचे तर तिथं ते थांबायचे, तिथे ते त्यांचं सगळं शौक पाणी करायचे.
बरोबर.
आणि मग तसं करत असताना बाचाबाची व्हायची, एकमेकांशी काहीतरी व्हायचं आणि मग ते भांडणं असं मोठ्या प्रमाणावर झालं की आपण म्हणतो ना काय राडा घातलाय बा, आणि तो शब्द उचलून ते रहाडाचं रहाड झालेलं आहे.
हो हो.
आणि मग ती कुठे जोडली गेली तर ते रंगांनी एकमेकांना रंगवणं म्हणजे राहाडा घालणं.
बरं. हा.
आपण आता बघा घरात कुणी असलं आणि त्या मुलाने जर धिंगाणा घालून तर काय राहाडा घातला रे,
हो हो, काय करतो रे बाबा, हो राडा नको करू.
<laughs> तर तसं तो शब्द तिकडून आलाय आणि मग त्याची ती रहाड आणि त्याभोवतीचं ते सगळं वातावरण आणि त्याच्यातला आणखी एक नवा शब्द म्हणजे धप्पा मारणे.
क्या बात है! हो.
रहाडीत धप्पा म्हणजे नाशिक पुन्हा म्हटलं की गोदावरी आणि ती दक्षिणेकडे वळताना त्या पुलावरून म्हणजे महापूर आले की ते सगळे कुस्तीगीर त्या पुरात पोहायचे आणि ती उडी मारून जो सूर मारणारा पक्का पट्टीचा पोहणारा आहे तो तो सूर मारायचा.
धप्पा. तुला पोहायचे, बरोबर. पोहणारा.
म्हणून मग असंही म्हटलं जातं की जो पक्का सूर मारणारा असतो त्यालाच धप्पा मारता येतो.
धप्पा मारतायत. धप्पा म्हणजे आपण सांगूया की धप्पा म्हणजे मांडी घालून जो उडी मारायचा तो धप्पा.
म्हणजे हो हो. आणि म्हणजे ते पाणी असं बाजूला असलेल्यांवर उडालं पाहिजे.
उडला आलं पाहिजे.
तर म्हणजे रंगपंचमी खेळायची म्हणजे काय, तर ते पाण्यानं रंगांनी सगळे माखून टाकायचे आणि म्हणून मग तसा धप्पा तो मारता आला पाहिजे.
टाकायचे. मारता आला पाहिजे.
तर ज्याला सूर चांगला मारता येतो तो धप्पा चांगला मारू शकतो.
क्या बात है! पण सूर गवसलाही पाहिजे.
<laughs> आता तुम्ही तो सूर पुन्हा इकडे जोडलाय, त्यामुळे इकडे पण मोठी रंगपंचमी आहे की अगदी म्हणजे आता खरं अगदी तुम्ही सूर म्हटल्यावर ओठावर नाव आलं ते म्हणजे आपल्या कुमारजींची जन्मशताब्दी सुरू झाली आहे आणि कुमारजींचा सोहोनी ऐकणं हा म्हणजे अवर्णनीय आनंद आहे.
नाही का? रंगपंचमी. अगदीच. हो, हो. बर. आनंद आहे.
आणि त्याच्यामध्ये त्या सोहोनी रागातली बंदिश आहे, तुम्हाला माहिती असणार आहे ती, ती म्हणजे रंगन डारो श्याम.
क्या बात है!
तर ती तो जो सूर म्हणजे आता तुम्ही तिकडून इकडे आणलं मला, तर हे सगळं सुरांमध्ये असलेली आपल्याकडची जी रंगपंचमी आहे ती कृष्णाकडून आली आहे.
सूर आहे. हो. <laughs> कृष्णाकडून आली. अगदी.
म्हणजे मग विंपलास मधली ती बंदिश असेल एक की तो सगळं ते रंगाने ते गोकुळ त्याने सगळं माखून टाकलेलं आहे आणि ती म्हणते की तू काय चालवलं हे, आणि मग ती असं पुढे जात जात ती बंदिश अशी म्हणते की या सगळ्या गोकुळामध्ये कोण धूम करतय, तर तो कृष्ण करतोय.
माखून टाकले.
मग बिरजमे धूम मचाय श्याम, यांनी पण ती म्हटलेली आहे, भीमसेन जोशींनी पण ती गायली आहे, पण ती बिरजमे धूम मचाय कान्हा असं आहे.
कृष्ण करतोय. मचाई. पण म्हटलीये. हो.
आणि नंतर इकडे जयपूर अत्रोलीमध्ये जेव्हा ती येते तेव्हा ती बिरजमे धूम मचाय श्याम अशी येते.
श्याम म्हणून येते.
तर हा जो कृष्ण आहे हा या सगळ्या वेगवेगळ्या रागांमध्ये हे रंगपंचमीचे रंग येतात.
बरोबर. म्हणजे रंगपंचमी आणि संगीत हे खूप एक नातच आहे नाही का?
हो, नातच आहे.
जसं आता तुम्ही म्हणालात की वेगवेगळ्या रागातनं होणारी प्रगट होणारी ही रंगपंचमी, मग त्याच्यात होऱ्या आल्या की ब्रिजवासी होऱ्या या खूपच एकेकाळी प्रसिद्ध झाल्या.
हो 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 हो
आता होरी गाणाऱ्या गायकांना आपल्याला ऐकायला खूप आवडतं आणि या दिवसात तर जरा ते जास्त नॉस्टॅल्जिक होतं.
हो हो.
तर तशा होऱ्या आल्या आणि आपल्या भोवती साहजिकच येतो तो श्याम आणि ती राधा आणि त्यांचं ते रंगपंचमीचं सगळं खेळणं. पण आपल्या मनातला जो हा श्याम आहे आणि आपल्या मनातले जे रंग आहेत त्याचा सूर सध्या आहे का? सापडला आहे का?
भटांनी फार सुंदर सांगितलं होतं याबद्दल की तुमचा रंग तुम्हाला ओळखता आला पाहिजे आणि तो रंग घेऊन तुम्हाला आयुष्य सजवता आलं पाहिजे.
हम्म.
ते म्हणाले की रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, कोण जाणे कोठुनी या सावल्या आल्या पुढे, मी असा की लागती या सावल्यांच्याही झळा.
वेगळा. हम्म.
तर म्हणजे ही रंगपंचमी ज्या काळात येते ना, तो काळ म्हणजे हा उन्हाळ्याचा आहे. तर त्या झळा, तर त्या आयुष्याला लागणाऱ्या ज्या झळा आहेत, त्या झळा जर तुम्हाला सहन करण्याची ताकद हवी असेल तर तुम्हाला तुमचा रंग ओळखता आला पाहिजे आणि त्या रंगाला तुम्हाला पुढे नेता आलं पाहिजे.
स्थळ आहे. आला पाहिजे. आलं पाहिजे.
म्हणजे काय असतं बघा, आता आपण ज्या वर्तमानपत्राच्या प्लॅटफॉर्मवर बसलो आहोत त्याच्यात तुम्ही रोज वेगवेगळ्या रंगांनी वर्तमानपत्र रंगवता. म्हणजे तुमची इच्छा नसलेल्या रंगांमध्ये सुद्धा तुम्हाला खेळावं लागतं.
खेळावं लागतं.
आणि तसं असताना सुद्धा देशदूत म्हटलं की त्याचा म्हणून एक रंग आहे, तर तो काय आहे, तर तो तुम्ही जपलाय.
बरोबर. तो जपलाय.
किंवा मग आम्ही साहित्यातले असतो तर मग साहित्यात सगळं आम्ही वाचतो, म्हणजे ग्रामीण वाचतो, हे वाचतो, ते वाचतो, सगळं वाचतो, पण तरी मला आवडणारी कविता बोरकरांची असते, मग माझा रंग मला तिथं सापडतो.
तिथे सापडतो. अर्थात प्रत्येकाचा हा रंग अगदी वेगळाच असतो.
हो हो
तो त्याची छटा घेऊन येणारा असतो आणि तो माझा रंग म्हणून असला तरी जसं तुम्ही म्हणालात त्याला इतर रंगातही खेळावं लागतं.
हो हो
तर ह्या मनाचे जे इतके विविध रंग आहेत त्यावर आपण एक छोटं बघूया की प्रत्येकाच्या मनातल्या कवितेचा रंग हा खूप वेगळा असतो. आपण त्या रंगाकडे या रंगपंचमी निमित्त बघूयात की ज्या रंगाला आपण आनंद म्हणतो. आणि हा आनंदाचा रंग कसा आहे की तो अतिशय आकर्षक आहे, अतिशय लोभस आहे, पण तरी सुद्धा कुठेतरी मला तिथे जावंसं वाटतंय, तो रंग पांघरावासा वाटतोय, पण माझ्याच दैनंदिन विचारांपोटी किंवा माझ्याच दैनंदिन क्रियांपोटी कुठेतरी त्या रंगापासून मी स्वतःलाच दूर नेतोय. अशी काहीतरी आपली परिस्थिती झाली आहे का सध्या?
आहे, खरं आहे तुमचं म्हणणं. पण याच्यासाठी सुद्धा जेव्हा रेफरन्स पाहायला आपण मागे मागे जातो ना, तेव्हा प्रत्येक टप्प्यावर अशी परिस्थिती आहेच. म्हणजे आजच आपण त्या परिस्थितीत आहोत असं काही नाही. मुळात काय ना, तो जो आनंदाचा रंग आहे तो जर आपल्याला शोधायचा असेल किंवा मिळवायचा असेल तर त्या दिशेने सतत आपली पावलं पडावी लागतात आणि आपण तशी प्रक्रिया आपल्या मनाची आणि मनानुसार मग बुद्धी आणि शरीराची घडवून आणत नाही आणि ते आपण करत नाही.
नाही. हो.
काय होतं, समोर एखादी गोष्ट आली की आपण त्याच्यात रंगून जातो. म्हणजे आज उत्तम समजा पुरणपोळी आपल्याला खायला मिळाली की आपण त्या पुरणपोळीतच दिवसभर थांबतो, पण आपल्याला उद्या काहीतरी नवं करायचं आहे आणि ते करण्यासाठी आज आपल्याला तयारी करावी लागणार आहे, तर हे आपल्या मनात राहत नाही. आपण सतत त्यामध्ये दिवसभर आज जो भेटला त्याला आपण तेच सांगत राहतो.
हो.
तर हे जे आहे ना, हे जेव्हा टळेल, थोडक्यात मला सांगायचं असं आहे की तुम्ही ज्या ज्या तुमच्या ध्यासापासून, ध्येयापासून दूर नेणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्या ते जे टाळत जाल तसं तुम्ही त्या आनंदाच्या रंगाकडे जात जा.
हं. हं. जात जा.
हा, म्हणजे ज्ञानेश्वर असं म्हणाले होते की हे सगळे रंग मी तुमच्या समोर ज्ञानेश्वरीच्या निमित्ताने आणून ठेवले, हे जरी खरं असलं तरी या सगळ्याचा राजा कोण आहे तर तो आहे शांत रस आहे.
हं.
आणि शेवटी शांतरस म्हणजेच आनंदाची निर्मिती आहे.
बरोबर आहे.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची रंग आनंदाचे, असं जे तुकाराम बुवा म्हणतात ना, तर ते स्वतःला रोज आपल्या कजाक बायकोपासून दूर नेत भंडाऱ्याच्या डोंगरावर घेऊन गेले.
तच म्हणतात.
तिथं ते बसले, तिथं त्यांनी स्वतःला घडवलं आणि मग त्यांना ते लिहिता आलं आनंदाचे डोही. म्हणजे काय, तर त्यांना तो विठ्ठल, तो ध्यास होता ना, विठ्ठल भेटला हा ध्यास आहे.
हो, बरोबर. भेटला.
माझं आज माझ्या आयुष्यात काय ध्यास आहे असं आपण शोधलं पाहिजे.
हं.
म्हणजे जेव्हा आपण आजच्या तरुणाईबद्दल बोलतो, आजच्या नव्या आधुनिक जगाबद्दल बोलतो, म्हणजे समजा एखाद्याला उत्तम वकिली करायची असेल असं त्याने ध्यास घेतला की मला उत्तम वकिली करायची, उत्तम मला डॉक्टर व्हायचं, तर मग उत्तमचा अर्थ त्याने आज त्याच्या मनाशी पक्का केला पाहिजे आणि त्या दिशेनं त्याचे डोळ्यासमोर काही एक लोक असले पाहिजे.
हं. असले पाहिजे.
हम्म की वकिलीतलं समजा अमुक एक नाव, वैद्यकीमधलं अमुक एक नाव, गायन करायचं असेल तर अमुक एक नाव, तिथपर्यंत जायचंय.
रोल मॉडेल्स म्हटलं आपण त्याला.
हा, म्हणजे त्या रोल मॉडेल पर्यंत जायचंय, पण ते रोल मॉडेल व्हायचं नाहीये, म्हणजे आनंद मिळतो.
नाहीये. अगदी. खरंय. दुसऱ्याच्या रंगात न्हायचं नाहीये, पण स्वतःचा रंग आपल्याला निर्माण करायचा आहे.
बरोबर. हो हो हो
आता हा रंग निर्माण करताना असे छोटे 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 छोट्या खूप गोष्टी असतात. म्हणजे आम्ही त्याला असं म्हणतो की कोविडच्या काळात जसं आम्ही म्हटलं की आपण खूप अगदी एका वेगळ्याच विचारात, एका वेगळ्या आयुष्यात बघत होतो स्वतःला. आणि अशा वेळेस आम्ही म्हटलं आपण सगळे घरात अटकलेलो आहोत, तर आमच्या डिजि डिजिटलच्या माध्यमातून आपण काही क्षण आनंदाचे हे सगळ्यांना देऊयात. त्याच्यात एक कविता आम्ही तुमची पण त्या काही क्षण आनंदाच्या मध्ये घेतली होती. आपल्या सगळ्या गायकांनी त्याच्यात गाणी म्हटली होती, आपल्या वादकांनी त्याच्यात सुंदरसं एक तीन मिनिटाचं साडेतीन मिनिटाचं हे सादरीकरण होतं. पण अनेकांचा आम्हाला फीडबॅक आला असा की हे खूप छान केलं तुम्ही कोविडच्या काळात, की जेव्हा इतरत्र सर्वत्र असं चाललं होतं की अरे बापरे आता कसं आपण जगणार, किंवा जी भीती होती की अरे आता मला काय होणार का, अशा वेळेस तुम्ही ही आठवण करून दिली की या छोट्याशा एखाद्या काहीतरी कानावर पडल्याने, काहीतरी ऐकल्याने, त्याच्यात रमल्याने, त्याच्यात स्वतः स्वतःला त्याच्यात शोधल्याने तो एक क्षणाचा का होईना, काही क्षणांचा का होईना तो आनंद आपल्याला मिळू शकतो. मग हा आनंद फक्त संगीत किंवा काव्य या स्वरूपातच येत नाही, तर तो आपल्या कृतीत पण येतो. एखाद्या आजोबांना एखाद्या लहान मुलाने हात धरून रस्ता ओलांडलेला बघताना मला होणारा आनंद, कुठेतरी वाटलेली ती एक भावना की हो अजूनही माणुसकी आपल्याला दिसतेय, त्याचा होणारा आनंद, किंवा जसं तुम्ही म्हणालात की पुरणपोळी पूर्ण डुबू नये पण तरी ती चव तोंडावर रेंगाळली तर तो होणारा आनंद, किंवा लहान मुलांनी त्या आईस्क्रीमकडे बघावं आणि त्याला पटकन ते आईस्क्रीम मिळावं तो आनंद, हे सगळं मिळण्यात आहे.
बरोबर. येस.
म्हणजे माणूस कुठेतरी एका स्वार्थी भावनेने या आनंदाकडे बघत असतो, कारण की तो आनंद कृती भले दुसऱ्याची असो, तो आनंद मला मिळत असतो. या सगळ्या प्रक्रियेतनं जाताना हे छोटे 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 आनंद सामावून घेणं, आपल्या झोळीत टाकणं हे किती महत्वाचं आहे. आपण ते करतोत का, किंवा त्याला आता जाणीवपूर्वक करायला पाहिजे?
मी थोडंसं त्याच्यात भेद करेन तुम्ही जे म्हणालात ते.
हम्म
तुम्ही जी सगळी उदाहरणं दिलीत ना, ती आपल्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांच्या आयुष्यात थोड्याफार फरकानं घडतात.
घडतात,
फक्त आपण उघड्या डोळ्यांनी त्याकडे पाहत नाही, म्हणून त्याच्यातलं सुख आपल्याला कळत नाही.
कळत नाही,
हां, म्हणजे सुख या पातळीवरची ही सगळी उदाहरणं आहेत, की मला हे केल्याने सुख वाटतं. म्हणजे अगदी रस्ता क्रॉस करून देणारा नातू, याच्यात पण मला सुख वाटतं.
वाटत
आनंदाची पातळी ही त्याच्या पलीकडची आहे.
पलीकडची.
हां, तर ती शोधायची असेल तर तो रंग कळायला लागतो आणि तुम्ही जे जे सगळी उदाहरणं दिलीत ती जगावीच लागतात.
हम्म
म्हणजे आता मला हे करायचं नाही, ते करायचं नाही, ते करायचं नाही असं म्हणून चला आनंदाकडे जाऊ, असं ते नाही होत, असं नाही होत.
असं नाही होत. हो, म्हणजे तुम्हाला ते संचित करत जावं लागतं.
म्हणजे करत जायला लागतं.
सुखाचं संचित केलं तर कुठेतरी आनंदाकडे जाणार आहे.
तो मिळतो तुम्हाला, तो मिळतो. म्हणजे एवढंच काय, तर या सगळ्या तुमच्या सुखाच्या उदाहरणांच्या पलीकडे हां, एखाद्या एखाद्या समोर अपघात झाला, त्या अपघातामध्ये तळमळणारा माणूस असेल, त्याला होणारी वेदना असेल, तर त्या वेदनेकडून पण आनंदाकडे जाण्याचा मार्ग असतो.
बर,
किंवा दोन वेळचं खायला न मिळणारी आपल्या समाजातली जी काही मंडळी आहेत की ज्यांना नाही मिळत, पण त्या वेदनेमध्ये स्वतःला त्रास करून घेत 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 सुद्धा जे दुःख वाट्याला येतं, त्या दुःखाचं गाणं करता येणं असं आपल्याकडे म्हटलं जातं, तर ते तुम्हाला आनंदाकडे घेऊन जातं.
नाही मिळत. हम्म
तर रंगपंचमी आजचं जगणं आणि ही सगळी छोटी छोटी उदाहरणं आपल्या आयुष्यातली, ती जमवत जमवत आपल्याला पुढे जायचं. म्हणजे अगदी साधं उदाहरण द्यायचं तर समजा मला इथे मी पहिल्या पायरीवर उभा आहे आणि माझ्या मनात वाटलं की मला आता नाही पायऱ्या चढायच्या, दहाव्या पायरीवर जायचं, मी मनानं जाऊ शकेल, शरीरानं जाऊ शकेल का?
नाही जाऊ शकणार.
नाही जाऊ शकणार.
त्यासाठी मला त्या मधल्या नऊ पायऱ्या चढल्या पाहिजे. आणि त्या नऊ पायऱ्या चढणं म्हणजे तुम्ही आणि आता आपण जे छोटी उदाहरणं घेतली ती उदाहरणं आहे.
बोलतोय. हे सोपं आहे, हे करणं सोपं आहे.
हे सोप हो हो.
म्हणजे मला असं म्हणणं की तुकाराम बुवांनी एखाद्या डोंगरावर जाऊन बसणं आणि मग शोध घेणं हे कदाचित त्यांना शक्य आहे, कारण की तेवढी त्यांची ताकद आहे, तेवढी त्यांची प्रतिभा आहे, तेवढी त्यांची भक्ती आहे आणि तेवढं त्यांच्यातलं वेगळेपण आहे. तुम्ही मी जे आपण सर्वसाधारण माणसं आहोत, मला असं वाटतं आपल्याला काय शक्य आहे या छोट्या छोट्या गोष्टी करणं सहज शक्य आहे. पण तरी सुद्धा आपण आपल्या रोजच्या असं म्हणूयात की आपल्या रोजच्या चिंतेमध्ये, आपल्या रोजच्या व्यवहारात, आपल्या रोजच्या असुरक्षिततेच्या भावनेत इतके गुरफटून गेलेले आहोत की दुसऱ्याचं चांगलं काही होतंय त्याचा सुख किंवा त्याचा आनंद मिळवणं मी जाणीवपूर्वक थांबवून टाकलेलं आहे. आणि मला असं वाटतं कुठेतरी या रंगपंचमीच्या निमित्ताने तो रंग सुद्धा जाणून घ्यावा. तो माणुसकीचा रंग असेल, तो सहजीवनाचा रंग असेल, तो सामाजिक एकात एकतेचा रंग असेल, तो सगळ्यांनी जाणून घेऊन एकत्र वाटचाल करावी. ती केली तर मग मला असं वाटतं की त्या डोंगरावरती पोचायला आपल्यालाही सहज शक्य होऊ शकेल.
म्हणजे हा तुम्ही काढलेला विषय हा इतका आनंददायी आहे, पण मला कधी कधी वाटतं स्वप्न आहे का काय असं.
हो,
कारण माहितीये का याचं, ज्या वातावरणात आपण सध्या जगतो आणि आता जे वारं सध्या बाहेर आपलं सुरू आहे, म्हणजे याला मत द्यायचं का त्याला मत द्यायचं का त्याला मत द्यायचं, या सगळ्या लोकांनी या सगळ्या वातावरणाने तुमच्या माझ्या आयुष्यातले रंग सुद्धा वाटून घेतलेले आहेत.
जगतो, सुरू आहे, वाटून घेतलेले.
हा म्हणजे हा रंग माझा आहे, तो रंग तुझा आहे, तो रंग त्याचा आहे. आणि या सगळ्या रंगांमुळे होतंय काय की अमुक एक रंग मला आवडला, अमुक एक मला त्या विषयाकडे जावंसं वाटलं, तरी सुद्धा भीती आहे सामाजिक, जावं की नाही, काय होईल काय होईल,
पण म्हणूनच अशा वेळेस आपण ही जी चर्चा करतोय याला खूप जास्त महत्व येतंय की हे कुठेतरी आपण जाणीवपूर्वक हे लोकांच्या समोर ठेवतोय की बाबांनो, हे खरं तुमचं आयुष्य आहे आणि या रंगांकडे बघा की जे रंग तुम्हाला माणूस म्हणून घडायला मदत करतात आणि जे रंग तुम्हाला समाज म्हणून उभं राहायला मदत करतात.
महत्व आहे.
मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात जसं आपण सुरुवातीलाच म्हणालो खूप रंग आहेत आणि खूप सारे रंग छानच आहेत. म्हणजे गडद रंग असला तरी त्याच्यात एक लोभसपणा आहेच.
असतोच असतो.
तर त्या रंगाचा अनुभव घेणं मात्र ती सजगता, ती जाणीव ही सगळ्यांनी आपण ठेवली पाहिजे. तर या आशेवर, मी याला अपेक्षाच म्हणते, ही एक आशाच म्हणते, माझी बिचारीची भाबडी आशा आहे की माणूस माणसाने माणसा संग माणसा <laughs> प्रमाणे वागावे.
हो हो.
तर या आशेवरच तुम्ही या माणुसकीचे रंग कसे बघताय असं तुम्ही आम्हाला सांगा आणि मग आपण या कट्ट्याचा आज शेवट करूयात.
मला असं वाटतं वातावरण आजूबाजूचं कलुषित आहे, नाही असं नाही, पण त्याचं आपण
मला वाटतं आजूबाजूच्या पेक्षा मनाचं पण वातावरण कलुषित आहे होतो.
नाही, त्याचा परिणाम आत होतो ना, म्हणून मग ते मनावर येतच. पण मला असं वाटतं की ते काय किंवा आतलं काय, कलुषित वातावरणाकडे दुर्लक्ष करत मला जो आनंद प्राप्ती करून घ्यायची आहे, मला जो उत्तमाच्या ध्यासाकडे जायचं आहे, तर ते आपण जावं आणि त्याच्यासाठी रंगपंचमीचा आधार घ्यावा.
हम्म.
म्हणजे मी कायम असा विचार करतो की आपल्या भारतीय संस्कृतीतले सगळे सण उत्सव जे आहेत ना, ते मनाला, तनाला आणि बुद्धीला उभारी देणारे, बळ देणारे असे आहेत.
देणारे, बरोबर,
तर ही संस्कृती आपण वळून वळून पाहावी.
पाहावी.
रंगपंचमी समजा मला आवडत नसेल, काय बा पाणी उडवायचं, एकमेकांना रंग फासायचे आणि अमुक अमुक नसेल आवडत मला, तरी सुद्धा रंगपंचमी खेळणाऱ्यांकडे पाहावं.
हो. <laughs>
म्हणजे काय होतं, एक आल्हाद निर्माण होतो मनामध्ये, एक गारवा निर्माण होतो.
होतो,
जे सतत तापलेपण आलेलं आहे ना आपल्याला, त्याला गारव्याची गरज असते आणि ती गरज ही रंगपंचमी भागवते.
गरज असते.
त्याच्यातून म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा असते ना, तर मग आपल्याला कळतं आपलं मन नेमकं कसं आहे ते, आणि ते समजून घ्यावं.
अगदी खरंय. हम्म. हम्म.
आणि ते समजून घेता घेता पुढे जाता जाता मग रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते, मग ते भिरभिरणं आपल्याला कळत राहतं की अरे हे आवडतंय, हे आवडतंय, ते आवडतंय, मग ते करावं आणि रंगपंचमी साजरी करावी असं मला वाटतं.
फिरफिरते हे आवडतंय, साजरी करावी. खरंय. स्वानंदजी म्हणतायत ते की ते रंग पाहावेत, दुसऱ्यांच्या खेळण्यातलेही पाहावेत, आपल्या मधलेही पाहावेत आणि रंगपंचमी साजरी करावी. या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की जसे आम्ही मगासपासून म्हणतोय, खूप सारखे खूप वेगवेगळे रंग आहेत आणि या रंगांचा खऱ्या अर्थाने अनुभव घेणं, स्वतःला एक मोकळेपण देणं, स्वतःला ती मुभा देणं की हो हा रंग सुद्धा छान आहे आणि त्याचाही अनुभव मी आयुष्यात घेऊ शकतो, त्या आनंदाकडे जावं, एवढीच आम्ही सगळ्यांसाठी सदिच्छा देतो, ही अपेक्षा करतो. या रंगपंचमीला नाशिककर तर रहाडीला धप्पा मारणारच आहेत, पण जे नाशिकमध्ये नाही आहेत त्यांनी जरूर नाशिकला या. आमच्याकडे पाच सहा राडी उघड्या आहेत, त्या निमित्तानं होणारं संगीत आहे, त्या निमित्तानं होणारा एक आल्हाददायी वातावरण आहे आणि ती शीतलता या शीतल शिमग्यात सगळ्यांनी अनुभवावी अशीच शुभेच्छा आपण सगळ्यांना देऊयात. स्वानंदजी, तुम्ही येऊन हा कट्टा बहारदार केलात, रंगवून टाकलात, त्याबद्दल तुमचेही खूप सारे आभार.
खूप खूप धन्यवाद.